Hello everyone, welcome back to my channel World of Hitarth. तर वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आम्ही निघालेलो आहे रॉक गार्डनला. तर दोघं तयारी करतायत, माझी पण तयारी झालेली आहे. तर आता मस्तपैकी सनसेट बघायला आम्ही चाललो आहे. तर या पुढचं तुम्ही बघाच, रॉक गार्डन फिरणार आणि अजून काय काय बघूया. आज जेवढं साईट सीन होतात तेवढे फिरून घेऊ संध्याकाळी. आता निघतो हॉटेलमधून, आता बघूया रिक्षा. तर आता गाडीचं तर आम्ही उद्या बघतोय गाडीचं. आणि आता नुसतं आम्ही रिक्षाने जाऊन जवळच आहे सगळं, इकडनं एक एक दीड दीड किलोमीटरवरती आहे. तर रॉक गार्डन हार्डली 15 ते 20 मिनिट वॉकेबल आहे, त्याच्यामुळे आम्ही बघू आता कसं जायचं ते. आता काय काय चालू आहे काय काय, आता 2-3 आम्ही फोन पण केलेले आहे वॉटर स्पोर्ट्ससाठी, स्कुबासाठी. तर कायाकिंग चालू आहे, तर बघू आता कायाकिंग उद्या किंवा परवा बघायचं प्लॅन चालू आहे आमचा कायाकिंगचा. तर मस्तपैकी आता फ्रेश झालो एकदम, झोपलेलो मस्तपैकी, आलो जेवलो आणि मस्त आराम केला. तर आता निघतोय रॉक गार्डनला जायला. तुम्ही पण एन्जॉय करा आणि सनसेट बघूया आता. चला निघूया, कारण तर तयारी करतोय आतमध्ये, माझी तयारी झाली म्हणून मी बाहेर आलो आहे. तर आता निघूया जायला रॉक गार्डनला. ॲक्च्युली इकडे 4-5 दिवस झाले पाऊसच नाही आहे. तर बघूया आता काय काय आम्हाला चालू भेटतं, वॉटर स्पोर्ट्स वगैरे चालू भेटतात की नाही. 2-3 फोन केलेले आम्ही, ते नाही बोलले. आता बघू पुढे, आता गेल्यावरती कळेल तिकडे. तर पाऊस नाही मस्तपैकी, का सकाळपासून ऊन पडलं. तर आम्ही विचारलं पण की 3-4 दिवस इथे पाऊसच नाही, मस्तपैकी ऊन पडले, गरम खूप आहे. तर आता निघतोय. तर हा बघा, हा याला दाखवलं असतं मी, जाऊन दे, हा अजून तसाच आहे.
हाय गाय, आता मी तयारी करणार, मग तुम्हाला रॉक गार्डनला जाऊन दाखवतो मी कसा दिसेल.
<laughs> तर याचं नुसतं चाललंय आता, याचं फोटोशूट पण करायचं आहे. आम्ही याच्या फोटोशूटसाठी पण कपडे आणलेत, ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. याचे फोटोशूट वगैरे कोळी लुकमध्ये वगैरे करणार आहे याचा फोटोशूट. बघू आता हा करतो की नाही ते माहीत नाही मला. तर आता आपण कुठे चाललो आहे?
रॉक गार्डनला. तिकडे तुम्हाला सगळं भेट दाखवतो आणि सिनरी तर पहिले दाखवेल.
आणि सनसेट
सिनरी बोल,
बघायला चाललो आहे आपण आता. पण आता ही आता तयार होते, तर हिच्यावरनं आम्हाला वाटत नाही सनसेट भेटेल म्हणून, कारण ही आता आम्ही निघणार होतो 4:30लाच, आता वाजलेत 4:45.
सनसेट. कारण 5 वाजता निघायचं आणि आता 4:30 वगैरे झाले, 4:45.
तर हिच्या तयारीमध्येच अर्धा टाईम जातोय, कारण हिने अख्खा मेकअपची बॅगच घेऊन आली आहे पूर्ण. चला तर आता थोड्या वेळात निघूया.
तर निघतो आम्ही. तर तुम्ही
हा काय अजून तयार नाही झाला, याचा तर टाइमपास चाललाय पूर्ण. आता दाखवत नाही मी याला, जाऊन दे.
आता करतो तयारी, कपडे आता कपडे काढतो.
चला बाय.
गुड बाय, रॉक गार्डनला भेटूया.
मस्त तयारी झाली आमची आता. इथं पण सनस्क्रीन लावतोय, कारण काळा नाही पडेल म्हणून हा सनस्क्रीन लावतोय. बघा याचं, बघा जरा. तर आपल्या इतर तर सनस्क्रीन लावतोय, ते पण तयार झाली आहे. त्यांचं ड्रेसिंग बघा, हे फक्त आलेत फोटो काढायला आणि इथंच लावतोय गोरा व्हायचंय म्हणून सनस्क्रीन. तर एकाच फ्रेममध्ये आम्ही आता परत तिघं जण आलेलो आहे. से हाय करा सगळ्यांनी.
How are you?
चला तर आता निघूया, यांची तयारी काय पूर्ण होत नाही.
Fine?
चला आपली रूम पूर्ण मिसिंग झाली आहे, आता निघूया.
चला रॉक गार्डनला जाऊया, भेटूया सगळ्यांना.
मस्त तयारी पण झाली आहे. हितार्थने लावलंय सनस्क्रीन, कारण त्याला काळं नाही पडायचं म्हणून तो मस्त सनस्क्रीन वगैरे घेऊन आलाय आपली. तर चलो निकलेंगे. तर आलोय रॉक गार्डनला. तर इकडे आहे एंट्री फी 10 रुपये आणि लहान मुलांना फ्री आहे. तर आम्ही आता 10 रुपये तिकीट काढलं आणि आलो रॉक गार्डनला. आता सनसेट बघायला अजून टाईम आहे खूप. तर हितार्थ पहिला गार्डन बघून पहिला हितार्थ गार्डनमध्येच वळाला. चल पहिला इकडे जाऊन येऊ ये.
बीच सगळं पाणी.
तर प्रशासकीय आहे बघा, हे असं पूर्ण त्यांचे हे आहे. तर बघूया आता रॉक गार्डन आणि नंतर पाहिजे बघूया. म्युझिकल शो पण आहे ना बोलला तो. हे घे
तर आता इथे खूप मस्त बीच आहे, तुम्हाला दाखवतो चला.
पहिला बीच नाही, पहिला रॉक गार्डन दाखव मग बीच.
आता रॉक गार्डन ते बघा, रॉक गार्डनच्या आता आम्ही हार्टच्या इथे आलोय.
हे आहे कुठेतरी पुढे येते.
चला तुम्हाला दाखवतो आता. आता मी तिथेच चाललोय, तिथे गार्डन पण आहे. आता मी गार्डनला पण जाणार नाही.
पहिला फिरूया असं गोल मग इकडे ये रे
आता आम्ही
चलो.
तुम्हाला
तर ब्लॉगिंग करतोय आता स्वतः मालक, चॅनलचे स्वतः मालक ब्लॉगिंग करतात आता.
जातो रॉक गार्डनला.
आम्हाला आता तो दाखवतोय सगळ्यांना, आम्हाला दाखव दोघांना.
हे बघा, हे बघा, हे दोघं येत आहेत मागून मागून हळू.
फ्रंट कॅमेरा चालू कर.
तर चाललोय पुढे रॉक गार्डनला. चला जात.
त्यात गेल्या पहिला फोटो काढायला. हा ये, ते गेले फोटो काढायला. ते हे मालवणचं हे पूर्ण.
किती मोठा लाटे.
हा रा तुझा चेहरा पूर्ण ब्लॅक येतोय तिकडे, कारण पाठी हे आहे ना, सनसेट आहे ना म्हणून. ये खाली ये. आता माझा काढ, माझा काढायचा थांब. इथं दगडी नको.
नाही येणार.
तिकडे काढ ना तोपर्यंत त्या साईडवर. या पण अजून गार्डन फिरायचं आहे तिकडे.
नाही, मी इथे बसते ना.
मग बस, मग मगासपासून काय करत होतीस मग?
थांबा ना आता.
हितार्थ बॅगमध्ये टाक. तर बघू शकता, तर आलोय रॉक गार्डनला. हे पूर्ण गार्डन आहे. ॲक्च्युली असे फक्त असे दगडी आहेत सगळी मोठी मोठी आणि पूर्ण झाडं आहेत. आणि हे असं मालवणचं पूर्ण एक स्टॅच्यू बनवलं आहे त्यांनी फोटोसाठी. आणि अशी वेगवेगळी झाडं आहेत सगळी. मी तुम्हाला दाखवतो, अजून पुढे फिरायचं आहे आम्हाला. ॲक्च्युली आम्ही आलो इथे सनसेट बघायला. अजून सनसेटला खूप टाईम आहे म्हणून आम्ही पहिला इथे टाईम स्पेंड करतोय गार्डनमध्ये, नंतर मग जाऊ. तर अशी वेगवेगळी झाडं आहेत इकडे, झाडं आहेत, दगडी आहेत, त्याच्यामुळे याला रॉक गार्डन नाव दिलं आहे. तर नंतर मग आम्ही सनसेट बघायला पुढे जाणार आहोत.
मग बीचला जाऊया.
तर हा जाऊया ना, पण भिजायचं नाही आज.
नाही, उद्या
पाणी एकदम हे झालं आहे ना म्हणून. तर मजा करतोय फुल गार्डनमध्ये. पण चांगलं आहे, तर तुम्ही पण येऊ शकता इकडे, कारण गार्डन, रॉक गार्डन बघण्यासारखं आहे. कारण पूर्ण दगडी दगडी पण आहेत आणि झाडं आहेत पूर्ण साईडला. अजून पुढे फिरायचे, दाखवतो तुम्हाला नंतर मी. अजून आम्ही इकडेच होतो आणि फोटो काढायचे म्हणून आम्ही इथेच थांबलो. तर इकडे हे माशांसाठी आहे. आहेत का मासे काय माहीत नाही. आहेत का रे
नाहीच आहे, नाही.
मासे? तर नाही आहेत. आणि हा मस्तपैकी एक ब्रिज बनवला आहे, सगळं मस्त आहे. काढायचे फोटो तुम्हाला, जावा पटापट दोघं.
हे घ्या.
तर आता आमची बाई चालली आहे फोटो काढायला, कारण ती खूप हे करते फोटोसाठी फक्त, बस, बाकी काय नको आहे तिला.
हे थांब तिथे.
जेवायला नाही भेटलं सारे.
बाबा, तिथे पण
कुठे इकडे पण आहे पाण्याचं सगळं, त्याच्यात त्यांनी सोडलेत पाणी वगैरे. ते कचऱ्याचा डब्बा आहे तर.
डॉल्फिन.
हे बघताय तुम्ही झाडं, अशी वेगवेगळी झाडं आहेत इकडे सगळी. पण त्या झाडांची फुलं वगैरे काढून नाही देत, त्याचा फाईन बसतो फुलं वगैरे काढली तर. चला आता आपण जाऊया थोडं बीचवरती, बघूया कसं पाणी हे झालंय ते. तर आम्ही चाललो.
नाचणाऱ्या लाटा राणी पाय वाटा ओढ देते अशी मना.
कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना. सागरी किनारा आहे धुंदगार वारा, लाल परीचा तो असा प्रवास होणारा, आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
मायचा पदर वाट माझ्या कोकणाची, साध घालता मका तुळस खळाची, बांगड चुकालवण भारी अन हरवलेलो बालपण असा.
येते.
जोडते नाळ अशी माती लाख मोलाची,
मन रमते थे झुळकशी वाऱ्याची.
गहिवरे जीव असा दूर जाताना तळमळ होते आता निरोप घेता.
मस्त कोकणात आलो आहे आणि कोकम सरबत प्यायलाच पाहिजे ना. तर हा पितोय लिंबू पाणी आणि मी घेतलं आहे कोकम सरबत. तर मस्तपैकी आमचं कोकम सरबत बनतंय तिकडे.
सरबत आहे.
किती झालं?
150 रुपया.
तुझ्याकडेच ठेवायचे ना आता.
त्या ते बघ, शोपीस हा, खेळायला नाही घ्यायचं ते.
मला हा द्या.
नाही, ते प्लेटमध्ये ठेवायचे मला शोपीस.
तर यांनी पण लिंबू पाणी घेतलं, पण मी कोकम सरबत पिले, कारण आपण कोकणात आलो आणि कोकम सरबत नाही पिलं तर असं होणारच नाही, म्हणून मी कोकम सरबत पिले.
हे बघ, कोकण को
बस ना.
जाऊन गेलं दर्शन, साबण घ्यायचं कपड्याचं म्हणून मी जाऊन
कपड्याचा सामान याला पहिला कपडे धुवायचा पडलं.
हे बघा ना, माझं लागलं.
हिचा टी शर्ट खराब झाला आहे आणि मी घेतलं आहे मस्तपैकी कोकम सरबत. तर इकडे आम्ही अजून रॉक गार्डनलाच आहोत अजून. तर रॉक गार्डनवरनं बघू कुठे सनसेट वगैरे बघायचं असेल तर जाऊ. तर इकडे सगळे स्टॉल आहेत तुम्हाला खायचे वगैरे, सरबत आहे, खायचं आहे, चहा आहे, आईस्क्रीम आहे. असं मोठं आहे पूर्ण आणि रिझनेबल आहे, एवढं पण महाग नाही आहे. हे घे, झालं झालं. मस्त कोकम पाणी, मस्त कोकम सरबत आणि रॉक गार्डन.
चॅनलचे ओनर पित आहेत लिंबू पाणी.
मला नाही देत आहे.
लिंबू पाणी घेतलं तुला.
बघू कसं आहे, चांगलं आहे.
म्हणजे काय,
कोकण में आने के बाद
कोकणमध्ये येतोय आणि कोकम सरबत नाही पिणार असं होणारच नाही.
वेगळं सुंदर आहे.
याला पण आता माझंच सगळे पित आहेत हे लोक. यांनी घेतलं लिंबू पाणी आणि मला देत आहेत कोकम सरबत. आता आलोय आम्ही आता चिवला बीचला. ॲक्च्युली सगळं अटॅचच आहे, रॉक गार्डनवरनंच चिवला बीच जवळ आहे. तर आता मस्तपैकी आपला सनसेट पण होईल थोड्या वेळात. आम्ही थांबतो इकडे आता बघायला. आणि वॉटर स्पोर्ट्स बंद आहे म्हणून सध्या सगळी पब्लिक तर आहे भरपूर, पण पाऊस काहीच नाही आहे.
आणि उद्या मी चिवला बीचवर भिजायला येणार. आई ते बघ,
लोक बोलत होते पाऊस आहे पाऊस आहे, पण पाऊस काय नाही आहे.
मी शूट करतो ना.
आहे चिवला बीचवरती आता थोडा वेळ थांबतो, सनसेट बघतो. आता इकडची लाईट कधी चालू होईल
बस
बघूया. पाऊस काहीच नाही, एक 4 ते 5 दिवस झाले.
येतोय.
टी शर्ट खाली घे. इतर कुठे आलास आता?
मी आले चिवला बीचला, उद्या येणार भिजायला.
इतर तर एवढा खुश आहे की बाबा पाणी बघून तो एकदम हे होतो.
तारकर्लीला जायचंय ना आपल्याला भिजायला. म्हणजे तिकडे ब्ल्यू पाणी आहे, इथे घाण पाणी आहे. शूट करायला पण तारकर्लीलाच जायचंय.
कुठे चाललोय आता?
आता आम्ही चाललोय बांबू हॉटेलला.
तर बांबू हॉटेलला चाललोय. अतिथी बांबू फेमस असं फिशसाठी फेमस आहे. तर आत्ताच आम्ही चाललोय, तर रिक्षावाल्याला बोलवलं आहे खाली, तर चाललोय जेवायला. मस्तपैकी फिश वगैरे जेवणार आहे. सकाळी पण जेवलो, पण आता तिकडे फेमस आहे तर तिकडे जातोय आता जेवायला. मग दाखवतो पुढे गेल्यावरती तुम्हाला. Stay tune. रात्रीचा पण व्ह्यू बघू शकता तुम्ही हॉटेलचा. म्हणजे साधं होमस्टेज आहे फॅमिलीचं, मस्त एकदम क्लीन अँड सगळं स्वच्छ असतं. तर रात्रीचा पण व्ह्यू बघा तुम्ही. मी याचा नंबर तुम्हाला खाली देईलच, होमस्टेचा नाव आणि नंबर आणि कुठे आहे त्याचं लोकेशन शेअर करेल तुम्हाला. तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे. बघताय तुम्ही.
हिने पण घेणार आहे रे.
तर आलोय अतिथी बांबूला जेवायला. ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही, गर्दी आहे, तर बघूया. हात नको. आले प्रॉन्स थाळी आणि हिने घेतली पापलेट थाळी. पापलेट बघू शकता तुम्ही किती मोठा आहे मस्त. आणि मी घेतले प्रॉन्स, मस्त प्रॉन्स पण आहेत, 2 चपात्या आहेत, ग्रेव्ही आहे आणि आपली ही ग्रेव्ही आहे.
आणि इथंच काय, इथं तू काय सांगितलंय?
आल्यावर तुम्ही बघा, मी सांगणार नाही स्पेशल आहे.
अच्छा ठीक आहे, तोपर्यंत प्रॉन्स खा.
आलं माझं आलं.
याला एक भाकरी वेगळी सांगू ना, भाकरी तिकडे एकच आहे ना दादा, एक भाकरी फक्त वेगळी आणा एक्स्ट्रा. आणि इतरचा प्रॉन्स आलेला आहे आणि मोठी डिश आण.
हे मला काढून दे ना.
चला जेवूया मस्तपैकी, बघूया जेवण एन्जॉय करूया. आता भूक लागली आहे जाम. वाजलेत 9, लवकरच आलोय थोडा आम्ही जेवायला. हितात फोटो काढतोय तर हिताची भाकरी येते वेगळी. कशी आहे का थाळी? पापलेट चांगला आहे का?
एक नंबर.
पापलेट पण चांगलं आहे.
ए, थांब, माझा मला विचार.
आणि इतर तर खातोय मस्तपैकी.
माझ्या सगळ्यांनाच आवडले.
प्रॉन्स फ्राय पण केवढी आहे क्वांटिटी.
ए नको म्हण.
प्रॉन्स पण मस्त फ्रेश आहे.
दर्शन मला प्रॉन्स द्या ना.
ॲक्च्युली पाऊस पडलाय, थंड करून खा, पण चांगलं आहे एकदम. चला आता मस्तपैकी जेवण एन्जॉय करतो मी. आणि हिताचं जेवण एन्जॉय करतोय. हितार ते मागवली आहे. कसं आहे? मस्तपैकी जेवण झाले. प्रॉन्स थाळी, खेकडा मसाला आणि पापलेट थाळी. मस्त जेवण होतं, एकदम फ्रेश होतं एकदम. असं पण नाही की बाबा बर्फाचं वगैरे होतं, मस्त होतं. आता चाललो आहे हॉटेलवरती, रूमवर चाललो आहे आता. तर उद्याचा प्लॅन बघूया काय आहे ते. आता हे काहीतरी खायचं घेतात म्हणून थांबले तिकडे. ते झालं की मग निघूया. रिक्षावाल्याला बोलवलं आता इकडे. उद्या आम्ही घेतोय गाडी. तर चला स्टे ट्यून. जातोय आता हॉटेलवरती.
हॅलो गाईस, हे बघा आता मी हे घेतले पेप्सी आणि हे.
चला निघूया जायला हॉटेलवरती. तर आम्ही बसलोय रिक्षाची वाट बघत. रिक्षावाला येतोय, ओळखीचा रिक्षावाला आहे, तो येतोय म्हणून तो बोला मी येतो घ्यायला, म्हणून थांबलोय आम्ही.
किती रुपये घेतले मगाशी?
मगाशी त्यांनी 80 घेतले, 70 बोललेला ना, मग ते 80 घेतले. बोला जाऊन दे बोललो चल
चांगलं असं सामान
चालेल. चला बघूया आता रिक्षावाल्याची वाट बघतोय. आता वाजलेत 9:30.
हे बघा माझं, हे बघा माझं मँगो आणि हे बघा माझं
हा काय पण खातोय हा.
चला तर आता जातोय हॉटेलवरती, मस्त झोपणार आणि उद्याचा प्लॅन आम्ही उद्याच करणार, कारण उद्या आहे फोटोशूट हितार्थचं.
आणि उद्या पार्ट 4 आहे, विसरू नका.
हा, तर याचा पार्ट 4 आहे इंस्टाग्रामवरती. जर कोणी याला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या, World of Hitarth official. आणि दुसरं जे आहे याचं इंस्टाग्राम ID आहे फूडी हितार्थ 1310, @1310. त्याच्यावर कोणी फॉलो नसेल केलं तर फटाफट फॉलो करून घ्या, कारण त्याचं जे जेवणाचे वगैरे
हॅलो, जेवली का? जेवली का? जेवण यार, काही मस्त हॉटेल आहे, बांबू हॉटेल, एक नंबर.
हे येतात, त्याचे फूडीचे वगैरे सगळं जे जेवणाचे वगैरे असं ते येतात.
पापलेट बघशील ना, एवढं मोठं पापलेट. पापलेट थाळी मागवलेली मी, दर्शननी प्रॉन्स थाळी.
तर मस्तपैकी आता जातो आम्ही, मस्तपैकी जेवण वगैरे आलो आहे आता घरी. आणि आता ब्लॉग संपवायची वेळ झालेली आहे. काय झाले मग?
नाही, अजून खूप ठिकाणीवर जायचंय.
अरे हो, आता हा आपला पार्ट 2 आहे मालवणचा सिरीजचा. तर आता याचं इंस्टाग्रामचं आहे.
आणि माझा पार्ट 4 उद्या आहे.
आता आमचा आता माझा ब्लॉग संपवायची वेळ झालेली आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब.
तर बघा तुम्हाला रॉक गार्डन आवडलं का, चिवला बीच आवडला का, आणि उद्याची पण फन तुम्हाला बघायला भेटेल नवीन ब्लॉगमध्ये.
आता
तर चला तर tata bye bye,
good bye, see you,
चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
bye bye, good night.
होण्यारान आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.